आपण बघू शकता इथे पोलीस प्रशासन इथे तैनात केलेले आहे आणि या पूर्णपणे मनोर हा मार्केट बंद पाडला केलेला आहे व्यापारी आणि ग्रामस्थ मिळून. आणि आपण पूर्णपणे बघू शकता इथे पोलीस प्रशासन इथे सतर्क झालेले आहे. इथे कायदा सुव्यवस्था बिघडावी नाही यासाठी पोलीस प्रशासन हे तैनात केलेले आहे आणि पूर्ण काळजी घेत आहे पोलीस प्रशासन का कायदा सुव्यवस्था बगडावी नाही, बिघडावी नाही त्यासाठी ते प्रयत्न करत आहे. नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकताय मनोर इथे एक सरपंच आहे, तिच्यावरती हल्ला झालेला आहे. चेतन पाटील म्हणून आहे, ते आता सध्या तरी मनोरचे सरपंच आहे. त्यांच्यावर कसा हल्ला झाला आहे आपण तो संदर्भात आपण ते चर्चा करणार आहोत, ते जाणून घेणार आहे प्रयत्न करणार आहोत. आपण काय बोलणार ह्या संदर्भात?
नमस्कार, मी चेतन दत्तात्रय पाटील, मनोर सरपंच. आजचा विषय असा आहे की आम्ही आमच्या केबिनमध्ये बसलो, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसलो होतो अकरा साडे अकराच्या सुमारास. त्या सुमारास बा त्याच्यानंतर अर्धा तासानंतर अंजुरी अल्ताफ रईस हे आमच्या चेंबरमध्ये आले आणि त्यांनी मला प्रश्न केला का दीपक देवदास राठोड यांना बिअर शॉपिंगची एन ओ सी कशी काय दिली? मी त्यांना म्हटलं, आणि आवाज जोरात म्हणजे एकदम ओरडून बोलत होते. मी त्यांना बोललो का आवाज कमी करून बोला. मी त्यांना म्हटलं की ग्राम ग्रामपंचायतनी एन ओ सी दिली नाही, हा ग्रामसभेचा ग्रामसभेने जेव्हा मंजुरी दिली त्याच्यानंतर ग्रामपंचायत ठराव देतो आणि तो ठराव दिल्यानंतर त्या प्रोसेससाठी पुढे पाठवला जातो आणि त्याच्यानंतर ते पुढील जे अधिकारी आहेत ते त्याची शहानिशा करतात आणि त्याच्यानंतर पुढील त्याला लायसन द्यायचं की नाही द्यायचं ते ते ठरवतात. त्याच्या एवढं मी बोललो तर त्याच्यानंतर त्यांनी शिवीगाळ करायला सुरुवात केली का नाही ग्रामपंचायतनी दिली असं तसं. त्याला आम्ही बऱ्याच प्रकार म्हणजे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांनी शिवीगाळ करून तो माझ्या टेबल क्रॉस करून उपसरपंचांच्या मॅडमच्या साईडने आला. त्या साईडने आल्या
हा ठराव म्हणजे ग्रामस्थ मिळून आणि सरपंच मिळून आणि जो नक ह्या असतो ग्रामविकास अधिकारी असतो, हे मिळून एक ठराव घेतात आणि त्यानंतर तो ठराव मंजूर केला जातोय आणि त्यानंतर ही परमिशन दिली जाते. मग ह्यानंतर नंतर काय झालं तुमचं?
नाही, ग्रामसभा याला मंजुरी ग्रामसभा देते, त्याच्यानंतर ग्रामपंचायत म्हणजे जे बॉडी बसलेली असते सरपंच, उपसरपंच आणि सदस्य, त्याच्यानंतर ग्रामपंचायत तो ठराव देते. ज्या जोपर्यंत ग्रामसभेची मंजुरी नाही तोपर्यंत ठराव देत नाही.
मग आता तरी सध्या तरी आपण आपल्या जो हल्ला झालेला आहे तर अ, मनोर हा पूर्णपणे बंद प- पडलेला आहे. तुम्ही बंदची हाक दिली का कसं काय केलं, काय बोलणार आपण?
मी तर नाही, पण गावकऱ्यांनी जे आता जे कृत्य घडलंय ते गावकऱ्यांच्या निदर्शनास आलं का कशा प्रकारे घडलंय आणि गावकऱ्यांनी स्वतःहून, व्यापारी लोकांनी स्वतःहून ही दुकानं बंद केली आणि स्वतःहून सगळे पोलीस स्टेशनला जमले. मी त्यांना कुठल्याही प्रकारचं काही हे जे आजची घटना घडली ते सांगितलेलं नाही, कारण की जेव्हा वेळेस घटना घडली त्यानंतर मी डायरेक्ट पोलीस स्टेशनला आलो. जसं जसं माहीत पडत गेलं तसे गावकरी पोलीस स्टेशनला जमले आणि त्यांनी स्वतःनी निर्णय घेतला गाव बंद ठेवायचा.
या संदर्भात आपल्यावरती अजूनही काहीतरी आरोप होतात किंवा इतर काय होतात, काय सांगणार आपण?
नाही, आरोप तर होतात, म्हणजे ऍक्च्युली काय आहे, तो आल्यानंतर त्याने डायरेक्टली शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यानंतर मी त्याला म्हणजे प्रत्युत्तर केलं का शि आवाज करू नको, शिव्या वगैरे देऊ नको. त्याच्यानंतर तो डायरेक्ट मॅडमच्या मागून येऊन त्यांनी माझ्यावर अटॅक केला. अटॅक केल्यानंतर मी उभा राहिल्यानंतर त्यांनी नंतर अपशब्द वापरले. अपशब्द म्हणजे त्यांनी की जातीवरून बोललो, आदिवासी गांडभुशी आणि तुमची लायकी नाही इकडे बसायची, तुम्हा लोकांची लायकी नाही इकडे बसायची वगैरे असं बोलला. त्याच्यानंतर उपसरपंच मॅडम मध्ये सोडवायला आल्या, त्यांना सुद्धा त्यांनी धक्काबुक्की केली आणि त्यांच्यावरही हात उचलला.
म्हणजे महिलावर पण हात उचललाय?
हो.
काय त्या महिलेचं नाव?
स्वप्नाली चंपानेकर.
आपण बघू शकतात अ, त्या महिलेवर पण त्यांनी अ, हात उचललेला आहे. आपण थेट आरोप त्या सरपंच करतात. सरपंच साहेब, अजून काय बोलणार आपण?
अजून एवढंच का, आता त्यांच्यावर एकदम कडक कारवाई व्हावी हीच आमची अपेक्षा आहे.
आपण बघू शकताय आता सध्या तरी ते मनोर ह्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहे आणि पुढील तपास मनोर पोलीस अ, हे करत आहे. लवकरात लवकर अ, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असे सरपंचाची भावना आहे, सगळे ग्रामस्थाची भावना आहे. सगळे व्यापारी मिळून आणि सर्व ग्रामस्थ मिळून मनोर अ, बाजारपेठ हा बंद पडलेला आहे आणि लवकरात लवकर हा आरोपी अ, पकडण्यात येईल असं आश्वासन अ, पोलीस प्रशासनाने दिलेलं आहे. मशाल नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.